नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय मी दिवसभर काही शूट केलं नाही, तुमच्याशी बोलणं वगैरे काही माझं झालं नाही. आता म्हटलं चला आता किती उशीर झाला तरी थोडंसं तुमच्याशी बोलायचंच. मी आज मार्केटला गेली होती भाजी आणायला, कारण आता 8-10 दिवस झाले मी काही आणलंच नव्हतं. बरं सगळंच संपलं होतं, जवळजवळ फ्रुट्स पण संपले होते आणि भाज्या पण संपल्या होत्या. तर मी आता त्या घेऊन आली आहे आणि इथं पसारा मांडून बसली आहे, कारण आता मला त्या ठेवून द्यायच्यात भाज्या. पण म्हटलं चला एकदा तुमच्याशी बोलावं, तुम्हाला दाखवावं एकदा परत. मी अगोदर तुम्हाला दाखवला होता भाज्यांचा व्हिडिओ, तर आता पण म्हटलं चला दाखवूया. तर खूप छान भाज्या भेटल्यात मला आणि एकदम अशा स्वस्त पण भेटल्यात. काय माहिती कसं काय. हे बघा ना, टोमॅटो 20 रुपयाचे 1.25 किलो टोमॅटो येते. किती मोठाले टोमॅटो, गावठी टोमॅटो आहे बरं का. हा जो गोल टोमॅटो असतो ना, हा गावठी टोमॅटो असतो. आणि हे जे खरबूज मला मिळालेत ना, हे बघा, हे 2 खरबूज 50ला 2 खरबूज मिळाले. तर किती छान आहेत केवढाले. आणि वॉटरमेलन तर या दोघा बापलेकींनी कापलंय पण आणि अर्ध खाल्लंय पण. अर्ध कुठं फ्रीजमध्ये ठेवलं. आणि ती चटोरी तिथे काय खाती बघा, बारीक शेव आणलेली, बारीक शेव खाती. आणि मी चटोरीसाठी आणली आहे ही भेंडी मस्त. बघा बारीक शेव आणली मी, ती पोह्यावर वगैरे खायला लागते ना, तर म्हटलं चला बारीक शेव संपली होती आणि तिच्यासाठी मी छान अशी कोवळी मस्त भेंडी आणली. आता उद्याच्याला तिला देते टिफिनला भेंडी मी, तिला भेंडी खूप आवडती ना, तर आणली आहे 20ची अर्धा मिळाली आहे मला. आणि आपली शिमला पण 20ची अर्धा होती, परत वांगी 20ची अर्धा होती. तर आज हे याच्यात काय, हां कांद्याची पात 10ला, शेपू पण 10ला, असं सगळं छान भेटलं एकदम. भाजी इथं खूप छान मिळतं. आणि केळी आणली 30 रुपये डझन, बटाटे तर 20 रुपये किलो. आणि किती छान आहेत ना हे बटाटे बघा ना. आणि आधी तिने आता एक बटाटा कापलाय, तिला ते फ्राय करायचंय. कशा पद्धतीने कापलंय तू दाखव, तू जाणून ते बटाटा. तिने एकदम छान ते मास्टर शेफ बघती त्याच्यात कापलं होतं ना, एकदम तसं कापलंय. हे 20 रुपयाला बटाटे किलो बघा ना, मला तर खूपच विशेष वाटू राहिलंय. आणि आपले ग्रेप्स पण आणले थोडेसे, आता संपत आलेत पण छान गोड लागले मला. मी एक खाऊन बघितलं होतं, हे 50चे अर्धा होते. तर चला म्हटलं घेऊन जाऊया.
दाखव तिथे.
आणि हे बघा तिने किती छान कापलंय ते, हे बघा किती मस्त कापलंय. आता तिला ते मी फ्राय करून देणार आहे तेलामध्ये, आणि त्याच्यावर नमक आणि मिरची टाकायचं ना. अजून एक कापायचं होतं मग दादाला खायला, दोघं दोन खातात. ते बघा किती छान कापलंय. तर मंडळी आज मी आता माझा बनवायचा विचार चाललाय की मस्त असे वांग्याचं भरीत बनवूया, कांद्याची पात वगैरे टाकून. काय म्हणता पाले साहेब, वांग्याचं भरीत बनवायचे का मग जेवायला?
नको मला वाटतं.
नको मग काय,
कांद्याची पात बनवू.
ओके चला चल ठीक आहे, कांद्याची पात बनवूया मग मस्त. त्याच्यामध्ये थोडंसं एक वांग टाकू का, छान लागेल. हा तर आता मस्त कांद्याची पात बनवते मी.
टाकून.
आणि आता हे सगळं सामान आहे ना मी सध्या असंच ठेवते थोडा वेळ हवेला. याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर पण घेऊन आली. कोथिंबीर पण संपली होती, हिरवी मिरची पण संपली होती, सगळा भाजीपाला जवळजवळ संपलाच होता. तर छान अशी कोथिंबीर मिळाली 10 रुपयाला, ही गावठी कोथिंबीर आहे एकदम. आणि मिरची पण आणली आहे, ही तिखटवाली 10 रुपयाचीच आणली, जास्त लागत नाही ना, मग ती थोडीच आणते मी मिरची. आणि इथं काकडी आणली आपली मस्त 1 किलो आणली, 35ची 1 किलो भेटली मला ही. अजून हा कोबी 10 रुपयाला एक गड्डा कोबीचा. आणि फ्लावर 15ची अर्धा होती. खा किती पण भाज्या स्वस्त. तर आता चला मी पटकन आता स्वयंपाक बनवून घेते, कारण आता खूप उशीर झालाय आणि उद्या काहीतरी स्पेशल असणार आहे, आहे ना पालव साहेब?
हा.
ते तुम्हाला परवाच्या व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल, आहे की नाही?
Yes, yes.
कारण हां, तर छोटंसं असणार आहे आपल्या घरच्या घरी, पण आमच्यासाठी तर स्पेशलच आहे, आहे की नाही? तर चला आता ना आपण स्वयंपाक बनवूया आणि मी तुम्हाला बनवता बनवता थोडंसं दाखवते पण की मी कशी करते वगैरे. कांद्याची पात आणि खूप टेस्टी लागते, आहे की नाही, बाजरीच्या भाकरीसोबत. आणि पालव साहेब पण आले तर मगाशीच आले. तर हा अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे. तर मी काल तूप बनवलं होतं, ते तूप बनवलेलं तुम्हाला दाखवलं, पण ती तुपाची जी बेरी शिल्लक राहती ती पाणी उकळून त्याचं जे पाणी उकळून ते गाळून घेतल्यानंतर जे तुपाचा थर येतो ना, ते तुम्हाला दाखवायचा राहिलाय. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि हे बघा किती छान थर येतो तुपाचा. जी बेरी शिल्लक राहते ना ती पाणी उकळून घ्यायचं आणि असं गाळून टाकायचं. आणि हे बघा किती तूप निघलंय त्याला. कशाला वायाला जाऊन द्यायचं, आपण एवढं मेहनतीने ते साय करतो किंवा दूध आणतो एवढं महागाचं, साय ठेवतो आणि ते करतो सगळं एवढं, तर कशाला हे करायचं. तर ही छान खूप मस्त ट्रिक आहे. आणि हे जे तूप आहे ना तुम्ही भाताला वापरू शकता, भात शिजायला, डाळीला टाकू शकता, खूप छान लागतं. म्हणजे ते त्याच्यामध्ये हे जर टाकलं ना तूप तर याचा यूज होतो, मस्त आहे. तर असं तुम्ही नक्की ही ट्रिक वापरून बघा, खूप युजफुल ट्रिक आहे. तर चला आता मी पटकन आवरते. आणि हे बघा आधी ती इथं कापतीये, अजून एक कापतीये, कारण तिला दादासाठी पण एक बनवायचं आहे ना.
हम्म.
कशी कापतीये बघा, आता आपण बघूया. तिला खूप आवडतं असं वेगवेगळं नवीन करायला, आहे ना.
हम्म.
आता ते फ्राय करायचे खायला आणि त्याच्यावर मसाले टाकायचे. ती सांगेल आता तुम्हाला काय काय टाकणार आहे ना, जेव्हा फ्राय करेल तेव्हा सांगेल ती.
हम्म.
अभ्यास केला?
हम्म.
मॅथचं काय केलं आज?
8 लेसन.
8 लेसन केले म्हणजे पार्ट 1. आणि आता आधी तिची एक्झाम चालू होतीये, आज झाली आहे, ड्रॉइंग झाला आज आणि GK आहे की नाही?
हां.
आणि परत दुसऱ्या साईडनी पण आहे ना, असं कापायचं ना?
हां, पहिलं एका साईडने असं कापायचं आणि मग उलटं करायचं.
अच्छा.
आणि मग याला असं वाकडं कापायचं.
अच्छा, क्रॉस कापायचं का?
हा.
का बरं असं?
मग ते फ्लावर सारखं शेप घेतं.
बोट सांभाळा.
मास्टर शेफ आहे.
मास्टर शेफ आहे तू, लिटल मास्टर शेफ.
हा.
आणि आमची आदिती लिटल मास्टर शेफ बनली आहे.
तुटलं नाही ना?
तुटू दे, तुटलं तर काय होत तरी त्याला.
हाफ पीस मध्ये खायचं.
हां, वाव. आणि हे बघा आता तिने परत केलंय. आणि बघा, दाखव वेळा बाळा, दाखव. ओ भाई, किती छान आहे. वाव, इकडनं बघू.
काय बाहेर आहे.
वाव, किती मस्त बनलंय. आणि आता ते फ्राय करून ती तुम्हाला दाखवेल नंतर. हा, आहे की नाही? पाण्यात टाक आता त्याला, म्हणजे काय होईल, ते काळं नाही पडणार.
कसं आहे?
छान आहे, एकदम मस्त झालंय. तर ही बघा आदितीची आयडिया. आमच्याकडे ना मोठी अशी काय म्हणतात त्याला, हां, स्टिक नव्हती.
स्टिक.
तर तिने काय केलं, ही जी टूथपिक होती ना, तर ती अशी लावली आहे छान, दोन साईडने दोन लावल्यात आणि ती अशा अरेंज केले. म्हणजे अशा आयडिया तिला सुचतात. आणि किती किती छान केले.
टाकायचं.
आता ती टाकणार आहे फ्राय करायला. चल ये. आणि हे बघा, आता आपण ते फ्राय करून घेऊया छान. हे बघा, तोपर्यंत ती दुसरा पण करून घेतीये. आता हे छान फ्राय होऊ द्यायचं. बघा किती छान होतंय. होईल ते होईल. आणि ती बघा, ती आता दुसरं करतीये. तर मी तुम्हाला दाखवते कसं करते. हे बघा, अशी टूथपिक टाकतीये. हां, आणि एक साईडने एक आणि दुसऱ्या साईडने परत दुसरी. असं तिचं डोकं कसं चालतं, तिचं बरोबर डोकं <laughs> लगेच तिच्या डोक्यात घुसतं. आणि इथं मी तयारी केली आहे. निघलं का ते? ठीक आहे, निघू दे, काय नाही होत. हे करते ना.
असं अर्धा अर्धा.
आणि इथं मी आपल्याला जे कांद्याची पात वगैरे करायची आहे ना, ती कापून ठेवले. पण म्हटलं हिचं अगोदर होऊ द्यावं, तिला खायचं आहे, तर म्हटलं ते होऊ द्यावं आणि मग नंतर मी भाजी बनवते पटकन.
बघू दाखव.
आणि आता ती होऊ दे छान फ्राय. मस्त झालंय हा एकदम. होईल ते क्रिस्पी होईल.
क्रिस्पी.
थोडासा गॅस मीडियम कर.
चल.
आणि आता हे बघा दुसरं पण टाकतीये. हो दे ते एक साईडला हो दे, ते हे दुसऱ्या साईडला टाक, टाक तिकडनं होईल ते. इकडे घे, टाक. हे बघा तोपर्यंत इकडचं पण होईल आणि ते पण होईल मग. आणि जे साईडनी थोडेसे उरले होते ना त्याचे तिने असे fries करायसाठी तिने असे कापले, ती स्वतः तिनंच कापलं हे सगळं आहे ना.
टाकू टाकू
चटोरी आहे माझी ती खरंच. थांब ना आता तेवढे दोन होती ना का आहे जरा.
साईडने टाकते ना.
हां ठीक आहे चल टाक मग. आणि अशी बनवते स्वतःसाठी पण दादासाठी पण, है ना बाळा? राहू दे दुसरं. आणि हे बघा किती छान ते मस्त असं ब्राउनिश असं तळून घेतलंय तिने.
त्याच्यावर
आणि तिने हा मसाला बनवलाय, त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि नमक आणि अजून धना पावडर ते टाकते आहे ना. आता चाट मसाला संपलाय नेमकीच, आमचा पप्पाला सांगितलं आणायचा, पण आता ते येत आहेत तोपर्यंत टाके, तिला वेट व्हाय नाही खायचं, असा मसाला हे करायचा. आणि एकदम अशी क्रिस्पी बनले आहे ना. हे बघा असं, हे बघा किती छान असं क्रिस्पी बनलंय, एकदम असं क्रिस्पी आहे. आता आधी तीच खाऊन दाखवी. खा बरं एक, हा एक असं तोडून खाऊन दाखव ना
गरम आहे, गरम आहे. थांबा.
बघू. वाव काय क्रिस्पी आवाज येतो. <laughs> कुरुम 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 चटोरी,
डाळी झाला.
भारी झालंय ना. आणि इकडं आता fries तळून घेतीये, हे बघा. तर मंडळी आता मी इथं बनवतेय कांद्याची पात आणि त्याच्यासाठी मी इथं मस्त स्वच्छ कांद्याची पात धुवून चिरून घेतली आहे आणि पातीचा जो कांदा आहे तो पण कापून घेतला आहे. आणि इथं एक मी वांग आहे ते चिरून घेतले, कारण याच्यात वांग टाकणार आहे मी एक, ते खूप छान लागतं. आता इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकले एक मोठा चमचा तेल, त्याच्यामध्ये टाकणार एक चमचा राई म्हणजेच आपली मोहरी, आणि मोहरी तडतडू द्यायची छान. मोहरी तडतडली की टाकायचा एक चमचा जिरा.
मोहरी तडतडली की छान मग एक चमचा जिरा टाकायचा. हे बघा, मोहरी आता फुलली आहे छान. तर आता टाकते एक चमचा जिरा. आणि जिरा टाकला की मग काय टाकायचं, हा जो आपला पातीचा कांदा आहे ना तो टाकायचा आणि थोडंसं त्याला परतून घ्यायचं. हे बघा, आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांद्याला चव येते. मीठ टाकलं की चव उतरते. तर कांदा असा थोडासा परतून घ्यायचा आणि त्याच्यातच टाकायचं मग हे आपले एक वांग मी चिरून घेतलंय छान, ते टाकायचं. आणि ते चिरून पाण्यात ठेवलं होतं कारण ते काळं पडतं ना लाल, त्याच्यामुळं. आणि याच्यात टाकायची हळद टाकायची थोडीशी, पाव चमचा हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं हे छान.
मॅडम काय बनवताय?
मी आता इथं कांद्याची पात, तुम्ही म्हटले ना कांद्याची पात बनव,
ओके, ठीक आहे.
ते आधी तिने बनवलंय. काय चिप्स, हां घ्या काढून ते.
लय क्रिस्पी झाले. तेल
तेल राहू दे ना, ते काढून घ्या फक्त. तर इथं पालवे साहेब पण जरा हेल्प करता येतं.
कशात काढू?
इथं चिप्स आहे ना, तर ते चिप्स काढता येतं. जरा पालवे साहेब काढा. हे काय पालवे साहेब, हे बघा
जमन का मला ते? एकदम छान कुरकुरीत
चिप्स छान असणारच, लेकीने बनवलेत ना तुमच्या, आहे की नाही?
मस्त बनले, भारी बनले.
<laughs> हे बघा
दीदी कशात घेतेस?
ताटात घ्या ना. आणि इथं मी बनवतीये मस्त कांद्याची पात. आज मस्त अशी ताजी कांद्याची पात आणि बाजरीच्या भाकरी आहे ना, ह्याच्यावर ताव मारूया आज. छान वाटतं. मी काय करते, कांद्याची पात आणली का त्याच दिवशी करून टाकत असते, हे की नाही? मग काय होतं, खराब बी होत नाही आणि ताजी ताजी छान लागते खायला.
खराब नाही. आणि काय
तर आता टाकायची ही आपली कांद्याची पात. आणि कांद्याची पात टाकली की छान मिक्स करून घ्यायचं ते. एकदम छान लागते कांद्याची पात. याच्यात असं एक वांग टाकलं ना की अजून छान टेस्ट उतरते.
पण नाही.
आता आपण टाकणार चवीपुरतं मीठ. आणि मीठ टाकलं की मग टाकायचा आपला मसाला टाकायचा. कांद्याच्या पातीला ना मी मसालाच टाकते, मसाल्याने खूप छान टेस्ट येते कांद्याच्या पातीला. आपला जो घरगुती मसाला असतो ना तो टाकायचा, छान लागते. हे बघा, हे मी मसाला आहे माझा, तो टाकणार आहे. 1 चमचा टाकते मसाला, अजून थोडासा टाकते आणि थोडंसं लाल तिखट. आणि आता परत छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान लाल झालंय. छान मिक्स करून घ्यायचं आता हे. आणि याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि याला शिजू द्यायचं, एक 5 मिनिट छान शिजू द्यायचं कमी गॅसवर. याच्यावर मी आता झाकण ठेवतीये. असं ताटामध्ये पाणी ठेवायचं, मग ते पाणी ठेवलं ना ती ताटाची हीट आहे ना, हीट होऊन ते पाणी खाली त्याच्यात पडतं आणि त्या पाण्याने ते छान शिजल्या जातं. तर आता हे 5 मिनिट शिजून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर आता आपण 5 मिनिटानंतर याच्यावरच झाकण काढून बघू. तर हे बघा छान झालंय आता, मस्त वाफवलंय ते. तर आता याला मिक्स करायचं छान परत एकदा आणि शिजलंय पण व्यवस्थित. हे बघा आपलं वांग पण शिजलंय छान, हे बघा, आणि पात पण शिजली आहे. आणि इकडं मी भाकरी पण केली आहे बाजरीची. हे बघा बाजरीची भाकरी करतीये मी, 2 केल्यात, अजून एक करायची. आणि आता हे शिजल्यानंतर ना याच्यात टाकायचा हा शेंगदाण्याचा कूट थोडासा, असा थोडासा जाडसरच ठेवायचा, खूप छान लागतो. आणि परत एक मिक्स करून घ्यायचं छान एकदा शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर. आणि आता गॅस आपला बंद करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं आणि आपली कांद्याची पात रेडी. मंडळी, आता माझा स्वयंपाक इथं बनवून झालेला आहे. चला मी पटकन दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त अशी कांद्याची पात मसाला टाकून बनवलेली आणि आपल्या बाजरीच्या भाकरी. हे बघा, 3 भाकरी आणि एक छोटी भाकरी बनवली, एवढ्या बस होतात आम्हाला. तर या मंडळी तुम्ही सगळे पण जेवायला. आता आम्ही मस्त जेवण करून घेतो आणि नंतर मग एक किचनचा पसारा आवरायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.